लोकसभा निवडणुकीत महायुतीस भरघोस यश मिळणार नाही, बच्चू कडूंचा महायुतीला घरचा आहेर. प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा आणि अपक्ष आमदार बच्चू कडू यांनी लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून वेळोवेळी आपल्या खास शैलीत महायुतीवर निशाणा साधलेला आहे. विशेष म्हणजे महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या प्रहारच्या बच्चू कडूंनी अमरावती मतदारसंघ वगळता महायुतीला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मात्र असे असताना देखील बच्चू कडूंनी महायुतीवर टीकेची झोड उठवण्याची कुठलीही संधी न सोडल्याचं बघायला मिळालेलं आहे. अशातच राज्यातील पाचही टप्प्यातील मतदानाच्या रणधुमाळीची सांगता झाली तर येत्या चार जून रोजी या निवडणुकाचा अंतिम निकाल जाहीर होणार आहे. असं असताना परत एकदा आमदार बच्चू कडूंनी महायुतीला घरचा आहेर दिलाय. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकीत कोणाला यश मिळेल असं बच्चू कडू यांना विचारलं असता ते म्हणाले, महायुतीला भरघोस यश मिळणार नाही. महायुतीला ज्याप्रमाणे वाटते की आपला मोठ्या मताधिक्याने विजय होऊन भरघोस यश मिळेल, मात्र सध्या राज्यात तशी काही परिस्थिती राहिलेली नाही आहे. लोकांच्या मनात काही प्रमाणात ज्या नाराजी आहेत त्या उघडपणे दिसून आलेल्या आहेत आणि ही निवडणूक दोन्ही पक्षांनी जाती आणि धार्मिकतेवर लढवलेली आहे, त्यामुळे मुद्द्यापासून ही निवडणूक दूर राहिलेली आहे असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. तसेच नेमका निकाल कोणत्या बाजूने लागेल हे सध्या तरी सांगता येत नाही, मतदार सुज्ञ आहे ते ठरवतील असं देखील बच्चू कडू यांनी बोलताना स्पष्ट केलं आहे.
नाही, एक आपल्याला मला वाटतं असं एकंदरीत जर आपण पाहिलं तर युतीला जे वाटत होतं का भरघोस मत यश भेटेल, पण तशी काही परिस्थिती राहिलेली दिसत नाही. लोकांच्या काही प्रमाणातल्या नाराजी आहे त्याही दिसून आलेल्या आहे आणि सदर निवडणूक दोन्ही पक्षांना हे धार्मिकतेवर नेण्याचा प्रयत्न केला. मुद्द्यापासून ह्या निवडणुका खूप दूर राहिल्या आणि त्याच्यामुळं जाती आणि धार्मिकतेवर महाराष्ट्रातल्या निवडणुका झाल्यामुळं नेमका आता रिझल्ट कोणाच्या बाजूनं लागेल हे काही सांगता येणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Amravati.